हाय रे. Hello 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 everyone. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. काय यार, काय करू मी? <coughs> हॅलो हॅलो हॅलो, बोला बोला. झोप आली का? नाही नाही नाही. भूत. येस, I am भूत. इन्व्हाइट मला. ठीक आहे, टीम कोड देना, team code. Okay, team code दूंगी, टीम कोड से आ जाओ.
काय म्हणतात, जेवलेत का सर्व? हॅलो महेंद्रा, कसा आहेस? जेवलास का? हम्म अच्छा, डुब्या is back. माका डुब्या. Hello Sanket. Vaishnav hello. Hello Hrithik. Hrithik आलास? जेवलास का? स्पॅम नका करू मित्रांनो. नाही कोणी स्पॅम करत. करत असतील तर मला नाही दिसत आहे. ताई मी मस्त आहे, तुम्ही? मी पण मस्त महिंद्रा. <laughs> शुभनीत हॅलो. बांधिलकी, कसा आहेस? जेवलास का? हॅलो ओम्या, ओमा ओमा ओमा. वैष्णवी हॅलो. आज टेन्थ पास झालो ताई. ओहो, कॉंग्रॅच्युलेशन्स. दे मग पेढे कुठं आहेत? किती पर्सेंटेज पडले शुभनीत? यम कुठं आहे? I don't know. Sahil Jadhav hello. Thank you. Abhishek hello. <coughs> Yuvraj Mali hello. One month नंतर आलो, घे नाही नाही तर काय एट व्ही एट घेणार ना, जरा वेट कर. क्यूट ताई, अरे thank you thank you. काय सतरावाले फेस कॅम बंद करते तू? गप्पाच बस, मी दहा शंभर वेळेस करेल. सो चुप बैठ तू. मी पण आहे. ओ आहे मालूम है मेरी को. बंद झाला फेस कॅम. आता असं वाटायला लागलंय उगाच फेस कॅम केला. आपली आपली स्ट्रीम बरी होती. लय झंझट बाबा याचे. पप्पू कांबळे हॅलो, स्वागत आहे तुमचं दीपाली जायवती. तायडे मी कधी येऊ खेळायला? ये की. क्या हुई रे? फेस कैम सच में दिख नहीं रहा.
क्या करू भगवंता मैं. Guys, one minute, one minute.